महाराष्ट्रातील रायगडच्या खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात रहाटवडे साईबाबानगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची धारदार शस्त्रानं दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. त्यानंतर नातेवाईक, परिवार आणि कार्यकर्त्यांनी आरोपीला जलद अटक करावी या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतला. आज मंगेश काळोखे यांच्या पत्नी नगरसेविका मानसी काळोखे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या क्रूर हत्याकांडातील मास्टरमाइंड आणि मुख्य आरोपींना शोधून कडक कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तसंच सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून जलद कारवाई करावी अशी मागणी काळोखे कुटुंबियांनी केली आहे.
क्रॉस येते, तुम्ही वरून घ्या थोडा.
ताई.
बोला.
जे पकडले आहेत त्यांना पकडले, पण अजून जे त्यांच्या पाठीमागे आहेत ते पोलीस अजून का नाही चौकशी करत. कारण रवींद्र देवकर ह्याच्यात एकट्याची ताकद नव्हती, ह्याच्या मागं अजून भरपूर जण होती. ते भरत भगत यांचे 10 कॉल होते त्यांना, अजून दुसऱ्यांचे कॉल होते, पण ते अजून का नाही चौकशी करत. मग ह्याच्या मागं पोलिसांचा पण हात आहे थोडाफार, म्हणून ते चौकशी करत नाहीत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लवकरात लवकर यांची तपासणी करावी.
येत आहे का?
एक कर सुरू.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारले त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढे गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय, तर तुम्ही आयात असं काय?
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
ह्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचे हा प्रकार घडलाय.
ठीक आहे.
गणेश विचार.
दादा, आज 12 दिवस हत्येला झालेला आहे, मात्र काही आरोपी यांना अटक केलेली आहे, मात्र काही आरोपी फरार आहेत.
सारिका, हलू नका फक्त.
त्याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो, त्यांची तारीख होती सुधाकर घारे, भरत भगत यांची, ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमनी सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी 100% सांगू शकतो. असे 10 कॉल भरत भगत यांचे 26 तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे 10 कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात 100% आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? SP madam काय करताय त्याच्यात? आज ते जर त्यांना अटकपूर्व बेल दिली ते येऊन आम्हाला मारतील. माझ्या 2 बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काही लोक. रवी देवकर यांच्यासोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी. त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.